Parvati, आज मी तुम्हाला माझ्या खऱ्या भक्ताची गोष्ट सांगेन, कृपया तुम्ही ती काळजीपूर्वक ऐका. माझा खरा भक्त तोच आहे जो माझी पूर्ण भक्तीने पूजा करतो, मग तो माणूस असो किंवा कोणताही प्राणी असो. हे देवी, ही कथा या नश्वर जगातील एका माणसाची आहे. जेव्हा एक भिल्ल त्याच्या पत्नी आणि मुलासह दक्षिणेकडील व्यंकटाद्री पर्वतरांगाजवळ राहतो, जे की आज आंध्र प्रदेशातील कलाहस्ती शहर म्हणून प्रसिद्ध आहे, जिथे माझे भव्य मंदिर आहे, ज्याला आज लोक दक्षिण कैलास किंवा दक्षिण काशी असेही म्हणतात. हेच ते ठिकाण आहे जिथे मी स्वतः कुंतीपुत्र अर्जुनला वरदान दिले होते आणि माझे सर्वात आवडते दिव्य शस्त्र देखील दिले होते. अरे गौरी, त्या भिलच्या मुलाचे नाव कन्नप्पा होते. त्याच्या वडिलांप्रमाणेच तोही धाडसी आणि धनुर्विद्येत कुशल होता. तो तरुणपणीच शिकारी बनला, जो दररोज जंगलात जाऊन विविध प्रकारच्या प्राण्यांची शिकार करायचा. आणि पुन्हा एकदा तो एके दिवशी शिकार शोधण्यासाठी त्याच्या झोपडीपासून खूप दूर गेला आणि चालत चालत तो स्वर्णमुखी नावाच्या नदीच्या काठावर पोहोचला. जेव्हा शिकारी हरणाची शिकार करून थकला, मग त्याने त्याच नदीच्या काठावर विश्रांती घेण्याचा विचार केला आणि तिथेच एका झाडाखाली काही वेळ एकांतात बसला. मग अचानक त्याला झोप लागली आणि स्वप्नात त्याला एका तरुणाला झाडाखाली तपस्या करताना दिसले आणि अचानक त्याच्यासमोर एक दिव्य आत्मा प्रकट झाला आणि त्या आत्माने त्या शिकारीला चमकणारा बाण दिला आणि त्यानंतर तो दिव्य आत्मा एका अद्वितीय आकाराच्या दगडात बदलला. मित्रांनो, असे विचित्र स्वप्न पाहिल्यानंतर कन्नप्पा अचानक जागा झाला आणि त्याने पाहिले की ते झाड अजूनही जवळच आहे आणि त्याला अचानक लक्षात आले की तपश्चर्या करणारा तरुण दुसरा तिसरा कोणी नसून त्याच्या मागील जन्मात तो स्वतः होता. आता त्याला कळले की तिथे एक अनोखा दगड आहे आणि जेव्हा कन्नप्पा तिथे गेला आणि त्याने पाहिले तेव्हा तो दगड आजही त्याच स्थितीत होता. मग अचानक त्याच्या मनात भक्ती जागी झाली. त्याला समजले की ही स्वतः देवाची मूर्ती आहे. हे पाहून त्याच्या मनात अचानक भक्ती निर्माण झाली. त्याने अनेक लोकांकडून भगवान शिवाच्या महिमाबद्दल ऐकले होते, म्हणून आज त्याच्या हृदयातही भक्ती निर्माण झाली. मग कन्नप्पाने शिवलिंगावरील धूळ आणि घाण काढून रक्ताने माखलेल्या हातांनी ते स्वच्छ करायला सुरुवात केली, परंतु नकळत त्याचे हात शिवलिंगावरील मृत हरणाच्या रक्ताने माखले. हे पाहून त्याच्या मनात विचार आला की त्याने परमेश्वराला अभिषेक करावा आणि त्याच्या मूर्तीला पाण्याने धुवून स्वच्छ करावे. मग जेव्हा तो पाणी आणण्यासाठी नदीकाठी पोहोचला तेव्हा त्याच्याकडे पाणी भरून आणण्यासाठी काहीही नव्हते. ही अडचण पाहून त्याने स्वतःच्याच तोंडात पाणी भरले आणि परत येऊन भगवान शिवाच्या शिवलिंगावर ते ओतले आणि त्याने आपल्या हातांनी शिवलिंगाला अभिषेक केला आणि त्याच्या डोळ्यांतून प्रेमाने भरलेले अश्रू वाहू लागले. त्यानंतर कन्नप्पाच्या मनात आले की आता देवाची भक्ती मिळविण्यासाठी मला त्यांना प्रसाद किंवा नैवेद्याच्या स्वरूपात काही नैवेद्य अर्पण करावे लागेल. असा विचार करून त्याने मांसाचा तुकडा कापला आणि शिवलिंगावर ठेवला आणि तो पूर्ण भक्तीने भगवान शिवाची पूजा करत असे. भगवान शिवावरील त्याच्या खऱ्या भक्तीमुळे तो नकळत हे सर्व करत होता. तो बिचारा माणूस पूजा आणि प्रार्थनेच्या नियमांच्या पलीकडे होता, त्याला पूजेबद्दल काहीच माहिती नव्हते, म्हणूनच तो शिवलिंगाशी इतक्या विचित्र पद्धतीने वागत होता. मित्रांनो, आता भगवान शिव म्हणाले, हे गौरी, बघा, माझा हा भक्त किती निष्पाप आणि सरळ आहे. हे ऐकून माता पार्वती सुरुवातीला खूप हसली, पण काही वेळाने ती रागावली आणि म्हणाली, हे प्रभू, तुम्ही याला भक्ती आणि श्रद्धा म्हणता. प्रभू, मी या भक्ताला शाप देईन, कारण अशा प्रकारे पूजा करणे, स्वतःच्या थुंकीने अभिषेक करणे आणि मांस अर्पण करणे ही अत्यंत विडंबना आहे. तो तुमच्या अस्तित्वाचा अपमान करत आहे. अशा भक्ताची पूजा मी नाकारू इच्छिते आणि त्याला शिक्षा करू इच्छिते. मग मंद हास्य करत भगवान शिव म्हणाले, हे देवी, कृपया थोडा धीर धरा. आता मी तुम्हाला उर्वरित कथा सांगतो. असेच दिवस जाऊ लागले आणि तो शिकारी त्याच्या पद्धतीने माझी पूजा करू लागला. कालांतराने तो भक्तीत अधिकाधिक रममाण होत गेला. स्वतःला विसरून तो शिवभक्तीत मग्न झाला. अरे पार्वती, दुसरीकडे माझा आणखी एक भक्त होता जो एका ब्राह्मण कुटुंबातील होता. त्याचे नाव हरिदास होते, जो प्रत्येक क्षणी माझे मंत्र जपायचा. त्याच्या घशात नेहमीच मी एकटाच होतो. तोही त्याच शिवलिंगावर जाऊन माझी पूजा करायचा, पण त्याचे गाव तिथून खूप दूर असल्याने तो दर सोमवारीच तिथे येऊन माझी पूजा करायचा. हरिदासच्या मनातही शिवाबद्दल खरी भक्ती होती, म्हणूनच तो त्या शिवलिंगाची पूजा करण्यासाठी अनेक जंगले आणि नद्या ओलांडून तिथे येत असे. मग एकदा सोमवारचा दिवस होता, जेव्हा तो सकाळी लवकर उठला आणि त्याची दैनंदिन कामे पूर्ण करून तो चालायला लागला आणि त्याच ठिकाणी पोहोचला. जेव्हा तो तिथे आला तेव्हा त्याला दिसले की कोणीतरी भगवान शिवाच्या शिवलिंगावर मांसाचा तुकडा अर्पण केला आहे. हे पाहून त्याला खूप दुःख झाले. त्याने मांस काढून टाकले आणि रागाने बोलला, हे प्रभू, मला क्षमा कर. मला यायला थोडा उशीर झाला. असं वाटतंय की एखाद्या प्राण्याने ते मांस खाल्लं आहे आणि तुमच्या जवळ सोडलं आहे. असा विचार करून त्याने शिवलिंगाजवळील सर्व घाण साफ केली. मग तो नदीकाठी गेला आणि त्याच्या कमंडलमध्ये पाणी आणले. शिवलिंगावर पाणी आणि दुधाचा अभिषेक केला, विविध प्रकारची फुले अर्पण केली आणि खऱ्या भक्तीने भगवान शिवाची पूजा पूर्ण केली. मंत्रांचा जप केला. मग संध्याकाळी हरिदास त्याच्या घरी निघून जातो. इकडे शिकारी आता दररोज मंदिरात येतो आणि मंदिरात बसून शिवलिंगासमोर शिव शिवचे ध्यान करतो. तो हे दररोज करत असे, जोपर्यंत त्याला घरी जायचे वाटत नव्हते. आता दररोज मंदिरात गेल्यानंतर शिकारी त्याच्या तोंडात पाणी भरत असे आणि तो त्याच्या तोंडातून तेच पाणी शिवलिंगावर ओतून शिवलिंग स्वच्छ करत असे. शिकारी वारंवार तोंडात पाणी भरत असे आणि शिवलिंग स्वच्छ करत असे. दुसऱ्या दिवशी जेव्हा हरिदास पंडित मंदिरात आला तेव्हा मंदिरात मांस पाहून त्याला तिरस्कार आला आणि तो शिवलिंगावर थुंक पाहून आणि तो अत्यंत रागावला. त्याला वाटले की हे कोणतेही प्राणी करू शकत नाही, फक्त एक माणूसच हे करू शकतो. आता मला मंदिर व्यवस्थित स्वच्छ करावेच लागेल आणि शिवलिंग शुद्ध करण्यासाठी मंत्र म्हणावे लागतील. मित्रांनो, आता हरिदास पंडित काय करू शकत होते? त्यांनी पूजा केली, शिवलिंगाला दूध आणि दह्याने शुद्ध केले आणि पंडित देवासमोर रडू लागले आणि म्हणाले, हे देवा, हा फक्त एक माणूस आहे जो इथे येतो आणि दररोज तुमचा अपमान करतो, तुमच्यावर थुंकतो, तुम्हाला मांस देतो आणि तुम्ही काहीही करत नाही आहात.
मला समजत नाही की तुम्ही स्वतःचा असा अपमान कसा सहन करू शकता. हे तुमच्या संवेदनशीलतेच्या पलीकडे असलेले दुर्मिळ कृत्य आहे. असे बोलून हरिदास भगवान शिव यांना मोठ्याने हाक मारू लागला, हे भगवान, मला उत्तर द्या, मला उत्तर द्या. ब्राह्मणाचे करुणामय शब्द ऐकून भगवान शिव स्वतः त्याच्यासमोर प्रकट होतात आणि त्याला म्हणतात, उठ हरिदास, तुला अपमान कशाला वाटतो? हे मांस एक भक्तानेच ते भक्तीचे अर्पण केले आहे. मी या भक्तीने बांधलेले आहे. जो भक्त मला प्रेमाने काहीही अर्पण करतो तो मी स्वीकारतो. माझा तो भक्त खूप निष्पाप आहे. तो निस्वार्थपणे दररोज माझी पूजा करतो, माझ्या नावाचे ध्यान करतो. जर तुम्हाला त्याच्या भक्तीची परीक्षा पाहायची असेल तर उद्या सकाळी मंदिराजवळ एका कोपऱ्यात लपून राहा आणि त्याला दूरवरून पहा. असे बोलून भगवान शिव ध्यानात गेले. मित्रांनो, भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती, आता मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देतो. आता तुम्ही नीट लक्षपूर्वक पहा. दुसऱ्या दिवशी हरिदास सकाळी लवकर मंदिरात येतो आणि मंदिराच्या मागे कोपऱ्यात लपतो. तेव्हा एक शिकारी हातात मांसाचा तुकडा आणि तोंडात पाणी घेऊन मंदिराजवळ येतो. शिकारी शिवलिंगाजवळ जाताच तो भोलेनाथाला म्हणाला, हे भगवा, तुम्ही माझा नैवेद्य का स्वीकारत नाही आहात? मी काही चूक केली आहे का? प्रभू, मी काय पाप केले आहे? मग त्याची नजर शिवलिंगाच्या उजव्या डोळ्यावर पडली. त्या डोळ्यावर जखमांच्या खुणा होत्या. ते पाहून शिकारी म्हणू लागला, अरे हे काय आहे? शिवलिंगाच्या उजव्या डोळ्याला दुखापत झाली आहे. काळजी करू नकोस प्रभू, मी काही औषधी वनस्पती बारीक करून आणतो आणि त्याचा लेप लावतो, त्यामुळे तुमचा डोळा पूर्णपणे बरा होईल. इकडे हरिदास पंडित मंदिराच्या कोपऱ्यात लपून हे सर्व पाहत होता. मग शिकारी जंगलात गेला आणि औषधी वनस्पती घेऊन आला आणि मग शिकारीने ते औषधी वनस्पती कुस्करून शिवलिंगाच्या उजव्या डोळ्यावर लावले, जेणेकरून ते बरे होईल. परंतु असे केल्याने डोळ्यातून रक्त आणखी वेगाने वाहू लागले. हे पाहून शिकारीला ते सहन झाले नाही आणि त्याने आपला डोळा भगवान शिवाला देण्याचा निर्णय घेतला. त्याने त्याच्याकडून एक धारदार बाण काढला आणि त्याचा उजवा डोळा काढून शिवलिंगावर ठेवला. असे केल्याने रक्त टपकणे थांबले. हे पाहून शिकारी कन्नप्पाने सुटकेचा श्वास सोडला, परंतु काही क्षणांनी शिवलिंगाच्या दुसऱ्या डोळ्यातून रक्त टपकू लागले. आता शिकारी विचार करू लागला, जर मी दुसरा डोळा देखील शिवलिंगावर ठेवला तर मी दोन्ही डोळ्यांनी आंधळा होईन, मला काहीही दिसणार नाही. काही वेळ विचार केल्यानंतर शिकारीला एक कल्पना सुचली. मी एक काम करेन, जिथे दुसरा डोळा ठेवायचा आहे तिथे मी माझा एक पाय ठेवेन, जेणेकरून मला दुसरा डोळा कुठे ठेवायचा हे कळेल. आणि मनात असा विचार करत शिकारीने शिवलिंगाच्या दुसऱ्या डोळ्याच्या जागी त्याचा एक पाय ठेवला आणि त्याने त्याचा डोळा काढण्यासाठी चाकू पुढे केला. तेव्हा एक अलौकिक प्रकाश पसरला आणि त्यात शिवलिंगातून भगवान शिव प्रकट झाले. समोर भगवान पाहून शिकारी स्वतःवर नियंत्रण ठेवू शकला नाही आणि तो त्यांच्या पाया पडला. हरिदास पंडित देखील कोपऱ्यातून बाहेर आला आणि हात जोडून भोलेनाथच्या पाया पडला. भगवान शिव त्या शिकारीला म्हणू लागले, हे भक्त, आजपासून संपूर्ण विश्व तुला माझा सर्वात मोठा भक्त म्हणून ओळखेल. आजपासून तुझे नाव कन्नप्पा नायर असेल. संपूर्ण जग तुला या नावाने हाक मारेल.
शिकारी म्हणाला, प्रभू, तुझे दर्शन मिळाल्याने मी धन्य झालो आहे. तू मला एक नवीन नाव देऊन वाचवले आहेस. हे सर्व ऐकून भगवान शिव हसतात आणि त्याला आशीर्वाद देतात. पंडित देखील हे सर्व पाहून हात जोडून भगवान शिवाच्या पाया पडतो आणि म्हणतो, प्रभू, मला क्षमा करा. आजपासून तो शिकारी कनप्पा नायर म्हणजेच भगवान शिवाचा सर्वात मोठा भक्त म्हणून ओळखला जातो.